आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी कार्यकर्त्यांप्रती व्यक्त केली कृतज्ञता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मी सव्वीस हजार मतांनी विजयी झालो. विधानसभा निवडणूक जिंकण्याची ही माझी सातवी वेळ आहे. संपूर्ण महाराष्ट्रात निवडून आलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी चार आमदार असे आहेत जे आठ वेळा निवडून आले आहेत आणि तीन आमदार असे आहेत जे सात वेळा विजयी झाले आहेत. त्यातील मी देखील एक आहे, पण हे यश माझे नाही, माझ्या कार्यकर्त्याचे आहे. कार्यकर्त्याच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झाले. त्यामुळे बाजीगर होऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हा विजय समर्पित करताना आनंद होत आहे. या शब्दात आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सत्काराला उत्तर दिले. घुग्घुस येथे आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार देवराव भोंगळे आणि आमदार किशोर जोरगेवार यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.